नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात आणि एकदम मजेत आहात. मी पण एकदम मस्त आहे. तर अ, गावी आलेलो आहोत आम्ही आणि आता निघालेलो आहोत आम्ही आमच्या घरच्या कुळदेवीच्या दर्शनासाठी, कारण आज आहे यात्रा आमच्या अ, गावची. तर तिथेच आम्ही चाललेलो आहोत.
आज आहे आमच्या गावची यात्रा, यात्रेला चाललो आम्ही. हे सगळं एवढा मेकअप जे काही केलंय ते सगळं मी गाडीमध्ये केलेलं आहे. या माणसाने मला घरी मेकअप करू दिला नाही. लिपस्टिक गाडीमध्ये लावला मी, अजून अजून पावडर बिवडर काही लावलं नाही मी, फक्त मॉइश्चरायझर लावले, लिपस्टिक लावले, टिकली लावली, कानातले घातले, बस झालं. असंच असतो आपला मेकअप. आणि ह्याने तर काहीच लावलं नाही, <laughs> तोंड पण धुतलं नाही यांनी, असंच निघाले आपले. चला मग आज आपण घरी किती महिन्यांनी चाललो? दोन महिन्याने आम्ही आमच्या घरी चाललो, इकडं तिकडे भटकून. चला तर तुम्हाला आमच्या गावची यात्रा दाखवतो आम्ही कशी असते.
खरं तर गावी आम्ही तीन महिन्यानंतर चाललो आहे, कारण दिवाळीत आम्ही गावी आलेलो आणि दिवाळीनंतर आता चाललो आहे. तर खरं सांगते, गावी आल्यानंतर जो म्हणजे एक अ, मनाला शांतता आणि एकदम म्हणजे सुकून म्हणतात ना, ते जे गावी मिळते ना, ते कुठेच नाही आहे. तर जाताना मध्ये एक गाव लागलं आणि तिथे पण अ, त्यांची यात्रा चालू होती. कारण अ, इकडे कर्नाटकमध्ये ना फेब्रु फेब्रुवारीमध्ये म्हणजे अमावस्यापासून ते पौर्णिमापर्यंत यात्रा ही चालू होते. तर अ, इथे बघा आम्ही आता पोहोचलेलो आहोत अर्ध्या रस्त्यात. अर्ध्या रस्त्यात म्हणजे मंदिराजवळजवळ पोहोचलेलो आहोत आणि इकडे पूर्ण लोकं पायी पायी चाललेले आहेत आणि खूप रस्त्यावरती अशा गाड्या लावलेल्या आहेत, कारण अ, खूप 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 गर्दी असते. त्यामुळे मी हा दिवस कधीच निवडत नाही. मी अ, म्हणजे जत्रेच्या आधी मी जाऊन नारळ वगैरे देऊन येते. जत्रेला मी येतच नाही, कारण अशी गर्दी असते. तिथून बाहेर येता येता म्हणजे ना नाकीनऊ होतं. तरी मग आता काय करणार, कारण आदल्या दिवशी आम्ही इथे पोचलो आणि मग दुसरं ऑप्शनच नव्हतं आमच्याकडे, म्हणून मग आज यावं लागलं.
आता इथून चालत चालत जायचंय आम्हाला, कारण मंदिरापर्यंत गाडी जायला रस्ता नाहीये. त्यामुळे आता सगळ्यांनी गाडी इथे लावलेली आणि इथून आता चालत जाणार आहे मंदिरापाशी.
चल, किती राडा केलेत रे. बापरे बाप, जायला रस्ताच नाही इथं. हा
तर मंदिरात जाऊन आम्ही दर्शन वगैरे घेऊन बाहेर आलो. आणि मला एक ना सांगायचं आहे की ज्यावेळेस खूप खूप गर्दी असते ना त्यावेळेस ना तिकड म्हणजे जे परिसरामधले जे मोठे असतात ना त्यांनी तिकडची काळजी घेतली पाहिजे. म्हणजे लोकं नारळ फोडतात ते तर नारळ पाया पायापाशी येतात, ते पाया म्हणजे तुडवत लोकं चालले आहेत. त्यानंतर तिकडे मंदिराच्या बाहेर ना मीठ झाडं ते मीठ ठेवतात बघा, तुम्ही बघू शकता ते ढीग लागलेली आहे, त्याच्यावरून ते तुडवत लोकं चाललेत. म्हणजे काहीच म्हणजे काळजी नाही आहे, उगाच आपलं द्यायचं म्हणून देतात ते आणि करायचं म्हणून करतात, असं करू नका. जर यात्रा असते ना तर तिकडच्या जे मोठी माणसं असतात त्यांनी ही काळजी घेतली पाहिजे, मला तरी असं वाटतं. तर ही रथ असते आणि ही रथ उत्सव ज्यावेळेस होते ना म्हणजे हलतं ते इकडून ते घेऊन जातात त्यांच्या एका ठिकाणी आणि त्या ठिकाणाहून पण पुन्हा त्याच जागेवर आणून ते ठेवतात. आणि हे रथ उत्सव बघण्यासाठीच लोकं थांबलेले असतात. आणि हा माझा पहिला म्हणजे वर्ष आहे की मी र रथ उत्सव बघते, कारण खूप गर्दी असते त्यामुळे मी ह्या दिवशी येत नाही. पण म्हणलं चला आता आलो आहे तर मग हे बघूनच जाऊया. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. तर मग ते भरपूर लोकं असतात ते खेचण्या खेचण्यासाठी, मग ते खेचून तिथपर्यंत घेऊन जातात आणि पुन्हा मग खेचत खेचत आणतात आणि पुन्हा तिथेच ते जागेवरती ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी ते उभं असताना तिथेच आणून ते पुन्हा ठेवून देतात.
ते लाडू घ्या.
थांबा, पाव किलो द्या.
आता सगळ्या गाड्या निघायला लागलेत. अर्धा किलोमीटर चालून आलो आणि तिथे दिसतोय तुम्हाला ट्रॅफिक लागलाय. कधी निघणार आम्ही माहिती. दर्शन वगैरे तर झालं, तर इथून निघणार किती वाजता माहिती नाही, कारण फुल ट्रॅफिक आहे, फुल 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 ट्रॅफिक.
रशीला
हे हे लाडू आहे, जत्राचे लाडू.
एक काढ ना, टाकत होता.
<laughs> हे बघा, हे लाडू आहे, जत्रेचे लाडू.
मस्त पण बघा, दगड दोघांना हम्म पाहिजे.
हम्म. आणि हे भजी. जत्रामध्ये येऊन भजी आणि लाडू खाणं हे मॅन्डेटरी आहे, खाल्लंच पाहिजे. जत्रे में आए और भजी नहीं खाए तो क्या खाए, है ना? गरम गरम आणलेले, फाटून फिटून मागून खालून आलाय बघा.
काढूया गाडी, चाललो, बंद कर.
चला निघतो आता आम्ही पण. तो रोड पण ट्रॅफिक आहे, तिकडचा रोड इकडचा रोड आम्हाला जायचं तो पण ट्रॅफिक आहे. फुल ट्रॅफिक ही ट्रॅफिक आहे.
गाड्याची गाडी आहे, बहुत गाड्याची गाडी आहे, भरपूर गाडी आहे.
हम्म. हा, त्या साईडला बाईक होते, इथं फोर व्हीलर होते. अर्धा किलोमीटर फोर व्हीलर ठेवून चालत गेलो.
तर आम्हाला आमच्या गावी पोचायला वाजले आठ आणि समुद्र बघू शकता किती मोठा आहे गोल एकदम, कारण आज आहे पौर्णिमा. तर आम्ही पोचलो आमच्या गावी आणि बघू शकता जंगल जंगल दिसतोय पूर्ण, कारण जंगलातच मी राहते.
अजून आता शंकर घरचं काम चालू केला म्हणून असेल हे फिरल्यासारखं, नाहीतर हे पण फिरायचे राहिले राहिलं हा.
आणि इथे मग <clears throat> पोचलो आणि त्यानंतर समजलं लाईट नाही आहे आमच्या इकडे, कारण दिवाळीला पण जेव्हा आम्ही आलो होतो ना त्यावेळेस पण पाच दिवस लाईट नव्हती, बिना लाईटमध्येच आम्ही घरी राहिलो होतो.
हा, तेच ना. लास्ट टाइम कसं झालं होतं पूर्ण.
मग तेच मला टेन्शन होतं की आता तरी लाईट असली पाहिजे, पण तेच झालं, आलो इथे आणि लाईट नाही. मग काय, आलो घरी, दरवाजा उघडला, आत गेलो, सगळे बटणं चालू केले पण लाईट नव्हती. शेवटी हे वरती गेले, वरती जाऊन बघितलं की तार कुठून काय निघाली आहे का.
घरी पोचलो, लाईटच नाही आहे आता. लाईट लागली आता. आता जेवायचं आणि झोपायचं.